महाविकास आघाडीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात तणाव निर्माण झालेला आहे का असा सवाल उपस्थित होतोय. याला कारण म्हणजे संजय राऊतांनी केलेलं वक्तव्य. काँग्रेसकडे राज्यासाठी नेतृत्व नाही, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नाही असं वक्तव्य राऊतांनी केलं आणि मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत महाविकास आघाडीमध्ये मतमतांतर असल्याचं दिसतंय.
बरोबर आहे, दोन हजार एकोणीस साली हे मीच म्हणालो होतो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री.
लाडकी बहीण योजनेसाठी.
पण एक लक्षात घ्या, नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीतलाच मुख्यमंत्री होईल, पण त्यांच्यासमोर कुणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षाचा आणि समोर सांगावं, म्हणजे माझं काय अडचण नाही.
का बरं काँग्रेस असं असं का म्हटले हे माहीत नाही. आमच्याजवळ चेहरे आहेत, काँग्रेसची ताकद आहे आणि वस्तुस्थिती आहे, त्यामुळे तसं म्हटले की नाही हे मला माहीत नाही. कदाचित ते असं बोलले असतील असं मला वाटत नाही.